तर आत्ता माझ्यासोबत आहे भास्कर आणि भास्कर हा इथला लोकल मुलगा आहे आणि त्याच्याशी संपर्क साधून मी या ठिकाणी ट्रेकला आलेलो आहे. भास्कर, तुमचा नंबर सांगा बरं.
9022815188.
येस, आणि हा जो नंबर आहे हा मी डिस्प्लेला सुद्धा देणार आहे. आणि जर भैरवगडचा प्लान असेल तर निश्चितपणे आपण यांना संपर्क साधला पाहिजे, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये रोप आणि हार्नेसशिवाय जाऊ शकत नाही, हे सत्य आहे. असा प्रयत्न केल्यास सीधा.
एक प्रकारे कातळाला वळसा मारून काही छोटे मोठे चढ आणि उतार आपण चढतो आणि काही वेळातच आपल्या सर्वांना अपेक्षित असलेल्या त्या टप्प्यापर्यंत आपण येऊन पोहोचतो, ज्या टप्प्यासाठी भैरवगड हा प्रसिद्ध आहे.